Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येनिमित्त असणार आहे, कारण आज आहे अमावस्या. बघा, पंचांगानुसार या वर्षीची माघ अमावस्या 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 वाजता सुरू होणार आहे. तर ही जी तिथी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:14 पर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत अमावस्येची पूजाविधी, स्नान करून दान कधी करावं याविषयी अनेकांचा गोंधळ उडालेला आहे. तर अमावस्या तिथी ही सूर्योदयाच्या आधारे मोजली जाते, म्हणून 27 फेब्रुवारी रोजी माघ अमावस्येची जी काही विधी आहे ती करणं योग्य ठरणार आहे. कारण उगवत्या सूर्याने जी पाहिलेली तिथी असते तीच आपण ग्राह्य धरत असतो, म्हणून आपल्याला 27 तारखेला म्हणजे आजच अमावस्या तिथीची जी काही सेवा आहे, उपाय आहे ते करायचे आहे. तर आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता अमावस्येच्या दिवशी कुठले उपाय केले जातात हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोनही तिथी अशा आहे की ज्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दोनही तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. बऱ्याचदा अमावस्या हे नाव ऐकलं की अनेकांचा थरकाप उडतो. अमावस्येच्या दिवशी काहींच्या घरामध्ये काहीतरी असं वाईट घडतं, म्हणजे काय तर अमावस्येच्या 1-2 दिवस अगोदर किंवा अमावस्येनंतर 1-2 दिवस घरामध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरून वादविवाद होतात. आता ह्या गोष्टी जर आपण निरीक्षण करून पाहिल्या तर आपल्या त्या लक्षात येणार आहे. सहसा आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवत नाही, पण तुमच्या घरात जर अशी समस्या निर्माण होत असेल तर तुम्ही अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोनही तिथींना थोडंसं आपल्या घरावर लक्ष ठेवा, तुमच्या नक्कीच त्या गोष्टी लक्षात येतील. जसं की ह्या 2-3 दिवसांमध्ये तुमचं काहीतरी आर्थिक नुकसान होणं, कोणीतरी आजारी पडणं किंवा घरामध्ये काहीही कारण नसताना क्षुल्लक गोष्टींवरनं वादविवाद होणं, ह्या जर गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी आहे असं समजावं. पण म्हणून अमावस्या तिथीच वाईट आहे असं म्हणण्यात काहीही अर्थ नाही, कारण प्रत्येक तिथीचं विशेष असं महत्त्व आहे आणि जर अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो तर ही तिथी नक्कीच वाईट असू शकत नाही. पण आपल्या पत्रिकेतील काहीतरी जे दोष असतात त्याच्यामुळे किंवा आपल्याला जो पितृदोष, वास्तुदोष लागलेला असतो त्याच्यामुळे त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. त्यामुळे आपल्याला काही विशेष काळजी घ्यायची असते किंवा छोटे छोटे उपाय आणि सेवा करायच्या असतात, त्या जर आपण केल्या तर निश्चितपणे यातूनही आपल्याला मुक्तता मिळत असते. तर आपल्याला कुठले उपाय करायचे आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला 9 ते 10 उपाय सांगणार आहे. अगदीच सगळेच करा असा हट्ट नाही, पण जेवढे तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढे जर तुम्ही प्रत्येक अमावस्येला केले तर निश्चितपणे तुमचा पितृदोष, वास्तुदोष जो काही असणार आहे तो दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. कारण हे दोष दूर करण्यासाठी मोठमोठ्या पूजाविधी सांगितल्या जातात आणि अर्थात जर करणं शक्य असेल तर त्या आपण नक्कीच कराव्या, पण त्या गोष्टी करण्यासाठी देखील माणसाकडे पैसाच असावा लागतो आणि जर आपल्याकडे पैसा नसेल तर मग आपण पैशाचं खोटं सोंग आणू शकत नाही आणि मग पूजाविधी देखील आपल्याकडून होत नाही. मग काहीतरी आपण जर हालचाल केली किंवा सेवा उपाय केले तर निश्चितपणे त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्यावर कमी प्रमाणात पडतो, हे लक्षात घ्या. तर आता कुठले उपाय करायचे आहे, तर सगळ्यात प्रामुख्याने अमावस्येच्या दिवशी केले जाणारे जे उपाय आहे ते दही भाताचे असतात. याविषयी आपण अगदी 2-3 व्हिडिओ टाकलेले आहे, ते जर तुम्ही मागचे बघितले तर त्यामध्ये तुम्हाला सापडेल. तशा पद्धतीने तुम्ही उपाय करू शकता. तरीही यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगते दही भाताचे उपाय तुम्ही कसे करू शकतात. तर आपला पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला दही भात घ्यायचा आहे. आता हा जो उपायाचा भात आहे तो वेगळा शिजवायचा, त्यामध्ये तेल मीठ न घालता हा भात शिजवून घ्यायचा आणि आपल्या गच्चीवर टेरेसवर कावळ्यासाठी हा जो दही भात आहे तो ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण दही भाताचा छोटासा उपाय दर अमावस्येला केला तर निश्चितपणे आपला वास्तुदोष दूर होतो. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये जो वास्तुपुरुष असतो त्याला देखील आपण दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, याने देखील आपला जो वास्तुदोष आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरून जर आपण दही भाताचा उतारा केला तर निश्चितपणे घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे तुम्ही यापैकी कुठलाही एक दही भाताचा उपाय करू शकतात. आता आपल्या घरामध्ये जर सातत्याने एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, काहीही कारण नसताना जर तिचा सतत काहीतरी त्रास उद्भवत असेल तर त्या व्यक्तीवरून जरी दही भाताचा उतारा केला तरीही त्याने आपल्याला सकारात्मक असा बदल दिसून येतो. त्यानंतरचे पुढचे जे उपाय आहे ते कशाचे आहे तर नारळासंबंधी आहे. आपल्याला पूजा साहित्यामध्ये नारळ हे लागतच असतं. प्रत्येक ठिकाणी नारळाचं विशेष असं महत्त्व आहे. हाच नारळ आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी देखील आपल्याला मदत करत असतो, हे लक्षात घ्या. आता ज्यांना ह्या गोष्टींवर विश्वास आहे त्यांनी आवर्जून हे उपाय करून बघा, नसेल तर हरकत नाही. पण हे बघा, नारळाचे उपाय आपण कशा पद्धतीने करू शकतो तर एखादा नारळ घ्यायचा, तो सोलायचा वगैरे नाही आणि हा नारळ घेतल्यानंतर त्यावर शेंदुराने आपल्याला त्रिशूळ काढायचा आणि हा जो त्रिशूळ आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस उतरवायचा आणि उतरवल्यानंतर एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवायचा, जेणेकरून त्यावर कोणाचा पाय पडणार नाही, म्हणजे कोणाचा अपघात घडणार नाही. किंवा ज्या ठिकाणाहून सतत गाड्या ये जा करत असतात अशा ठिकाणी ठेवू नका, कारण तशा ठिकाणी जर तुम्ही ठेवलं तर अपघात होऊ शकतो. त्यामुळे अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचीही वर्दळ नसते. अशा ठिकाणी जर तुम्ही ते नारळ ठेवलं तर कोणाचा अपघातही होणार नाही. तर अशा प्रकारचा उतारा तुम्ही केला तर नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळते. हाच उपाय तुम्ही घरातील आजारी व्यक्तीसाठी करू शकतात. घरातील जी करती व्यक्ती आहे तुमच्या पतीसाठी किंवा मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. ज्यांना नारळाचा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी याऐवजी दही भाताचा जसा उपाय सांगितला त्या पद्धतीने केलं तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त नारळाचा कर्पूर होम देखील केला जातो. नारळावर 4 ते 5 कापराच्या वड्या पेटवल्या जातात आणि जो तुम्हाला मंत्र आवडत असेल किंवा कालभैरव अष्टक जर तुम्हाला येत असेल तर ते जरी तुम्ही घरामध्ये नित्यनियमाने कर्पूर होम करून म्हटलं तर 100% 40 दिवसांमध्ये तुमचा वास्तुदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. फक्त ह्या गोष्टी करत असताना विश्वास ठेवा आणि मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. तर नारळाचे देखील उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे. त्यानंतर तुमच्या घरात अजूनही तुम्ही कोहळा किंवा गोरखचिंच लावली नसेल तर अमावस्येच्या दिवशी ती आवर्जून लावा. कोहळा किंवा गोरखचिंच तुम्हाला पूजा साहित्य ज्या ठिकाणी मिळतं किंवा धार्मिक विधीचं सामान ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला सहज उपलब्ध होईल. कोहळा आणि गोरखचिंच यापैकी एक जरी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला जर लावलं तर निश्चितपणे आपल्या घरात जी व्यक्ती प्रवेश करते किंवा आपण स्वतः देखील आपल्या मनातही सकारात्मक आणि नकारात्मक दोनही गोष्टी असतात, त्यामुळे आपल्यातील देखील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम हा कोहळा आणि गोरखचिंच करत असते. यापैकी तुम्ही एक काहीही लावू शकतात. आता हे कधी काढायचं तर जेव्हा तुम्हाला तो कोहळा किंवा गोरखचिंच खराब झालेली वाटेल तेव्हा तुम्ही ते विसर्जित करू शकतात आणि त्याऐवजी दुसरा पुन्हा आणून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावू शकतात. त्यानंतर बघा, तुमच्या वाहनाला जर सातत्याने अपघात होत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की अपघात होऊ नये तर जसं तुम्हाला नारळाचा उतारा मुख्य दरवाजावरून करायला सांगितला किंवा दही भाताचा उतारा करायला सांगितला, अगदी तशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या गाडीवरून देखील उतारा करू शकतात. त्यानंतर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीची अतिशय आवडती तिथी आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची जी सेवा आहे ती आपण जर अमावस्येच्या दिवशी केली तर त्याने देखील आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळते. त्यामध्ये काय येतं तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा असते. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे कवड्या असतील तर त्याची देखील तुम्ही सेवा करू शकतात. श्रीसुक्तम, पुरुषसुक्तम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, कुंजिका स्तोत्र हे जे काही स्तोत्र मंत्र आहे ते अतिशय प्रभावीरित्या काम करतात. फक्त त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे आणि मेन म्हणजे विश्वास असणं गरजेचं आहे. तर दर अमावस्येला तुम्ही या सेवा करून पहा आणि त्याचा लाभ घ्या. त्यानंतर बघा, अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जर गूळ आणि दूध मिश्रित पाणी अर्पण केलं तर निश्चितपणे आपला पितृदोष तर दूर होतोच, पण आपल्या घरावर जे काही संकट येतं ते देखील दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे दर शनिवारी तर आपण हा उपाय करू शकतो, पण अमावस्येच्या दिवशी देखील केलं किंवा त्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकले किंवा पिंपळाला जर काळे तीळ अर्पण केले किंवा पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर त्याने आपला पितृदोष देखील दूर होतो. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. एक माळ जप करणं शक्य असेल तर एक माळ जप करू शकतात किंवा 11 प्रदक्षिणा घालताना देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात, पण याने देखील आपल्या बऱ्याच समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर पित्रांच्या शांततेसाठी देखील आपल्याला छोटेसे उपाय करायचे आहे. ते कुठले आहे तर सगळ्यात सुरुवातीला जसं दही भाताचा उपाय सांगितला त्या उपायाने देखील आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी जर आपण मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा भगवान शंकरांच्या मंदिरात प्रज्वलित केला तर निश्चितपणे त्यातूनही आपली पितृदोषाची मुक्तता होते. फक्त त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला पितृस्तोत्र, पितृसूक्ताचं देखील पठण करायचं आहे. फक्त दिवा लावायचा आणि आपल्या घरी यायचं असं न करता आपण त्या ठिकाणी बसून 5 मिनिट का होईना काहीतरी सेवा करायला हवी. तुम्हाला पितृस्तोत्र, पितृसूक्त येत नसेल तर तुम्ही त्याऐवजी ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप जरी केली तरीही चालणार आहे, पण सेवा करताना मनोभावे करा. त्यानंतर बघा, अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना हिरण्यदान देखील केलं जातं. सातत्याने आर्थिक समस्या निर्माण होत असतील, घरामध्ये क्लेश, वादविवाद होत असतील तर दर अमावस्येला अशा एकूण 12 अमावस्येला जर तुम्ही ब्राह्मणांना हिरण्यदान केलं, हिरण्यदान म्हणजे काय तर त्यामध्ये आपल्याला परिस्थितीला आपल्या परिस्थितीला अनुसरून तुम्ही जे दान करू शकता त्याचा समावेश असतो. यामध्ये धान्याचा समावेश असतो, वस्त्र असतात आणि पेढे असतात. बघा अशा प्रकारे. किंवा मग तुम्हाला दक्षिणेच्या स्वरूपात 11 रुपये 51 रुपये द्यायचं असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही देऊ शकतात. फक्त पहिल्या अमावस्येला तुम्ही जे काही देणार आहात ते सातत्याने तुम्हाला 12 अमावस्या त्या ब्राह्मणांना द्यायचं आहे. याला हिरण्यदान म्हटलं जातं. जर तुम्ही हे हिरण्यदान केलं तर तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त समस्या देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. फक्त या ठिकाणी एक नियम असा आहे की ज्या गोष्टी तुम्ही ब्राह्मणांना देणार आहात त्या गोष्टी त्यांच्याकडून परत घ्यायचा नाही. आता वस्तू तर तुम्ही घेणार नाही, पण जेव्हा आपण ब्राह्मणांना पेढे वगैरे देतो तेव्हा त्यातला एखादा पेढा ते आपल्याला पुन्हा परत करतात प्रसाद म्हणून, तर तो आपल्याला घ्यायचा नाही. आपण ते दान केलेलं आहे, पुन्हा ते घ्यायचं नाही. ही चूक करू नका. भलेही तुम्ही त्यांच्याकडून हातावर घेतला तरीही ते तुम्ही खाऊ नका, एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. मुंग्या येऊन ते जे काही गोडाचा पदार्थ आहे ते ते खाऊन घेतील. फक्त हा नियम मात्र तुम्हाला या ठिकाणी पाळायचा आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही हिरण्यदान देखील करू शकतात. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तो दिवा कुठे लावायचा, तर आपण हा दिवा उत्तर किंवा ईशान्य दिशेला देखील लावू शकतो, मुख्य दरवाजावर लावू शकतो, तुळशी मातेसमोर लावू शकतो किंवा आपल्या देवघरात लावला तरीही चालणार आहे. अगदीच तुम्हाला सगळीकडेच लावायचे असतील तरीही तुम्ही लावू शकतात. फक्त हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. अगदीच तुपाचा वापर करणं शक्य नसेल तर तुम्ही तेल वापरा, पण त्यामध्ये जी वात असणार आहे ती मात्र लाल रंगाचीच टाकायची आहे. लाल रंगाचा कलावा मिळतो तो तुम्ही घेऊन येऊ शकतात. नसेल अगदीच वेळेवर तर मग आपला जो कापूस असतो त्या कापसाची वात बनवा, त्याला थोडंसं कुंकवाचं बोट लावा ओलं करून, बरोबर त्याला लाल रंग येईल. अशा प्रकारची लाल रंगाची वात लावायची. दिवा प्रज्वलित करताना आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, एखादा मंत्र जो कुठला तुम्हाला येत असेल तो म्हणायचा आणि घरामध्ये भरभराट होण्यासाठी प्रार्थना करायची. त्या दिव्याच्या ठिकाणी बसूनच आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं. माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची आराधना केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते, आपल्या संसारावर त्या दोघांचाही आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. तर स्वामी भक्त हो, बघा या ठिकाणी मी तुम्हाला जे काही उपाय सांगितलेले आहे ते तुम्ही जेवढे तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करा. यानंतर दर अमावस्येला आणि दर पौर्णिमेला करण्यात येण्यासारखा अगदी छोटासा उपाय जो प्रत्येकाला शक्य होणार आहे तो असा की आपल्या उंबरठ्यावर 4 ते 5 कापराच्या वड्या जाळायच्या आहे. दर अमावस्या आणि दर पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करून बघा. बघा एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे आणि त्यावर 4-5 कापराच्या वड्या, भीमसेनी असेल तर भीमसेनी, नाही तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. पण दर अमावस्येला दर पौर्णिमेला न चुकता हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. हे जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्ही एखादा मंत्र म्हणू शकतात, स्तोत्र म्हणू शकता, जे तुम्हाला म्हणणं शक्य आहे ते तुम्ही नक्कीच करू शकतात. या कापरासोबत जर तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची असेल किंवा लवंग टाकायची असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकतात. अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय करून बघा आणि जे काही वास्तुदोष पितृदोष आहे त्यापासून मुक्तता मिळवा. तर स्वामी भक्त हो, या सगळ्या काही गोष्टी आहे त्या एका झटक्यात होणारा नाही. तुम्ही एकदा केलं आणि दुसऱ्या दिवशी लगेचच तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला मिळेल असं कधीही होत नाही. त्यामुळे यामध्ये सातत्य ठेवा. दर अमावस्येला तुम्ही हे करण्याचा प्रयत्न करा. अगदीच मासिक धर्म आला, सुतक आलं तर ते सोडून द्या, पण इतर वेळेस मात्र तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.